तडीपार आरोपी उंब्रज पोलिसांच्या जाळ्यात, गणेशोत्सव कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कारवाई. गणेशोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी उंब्रज पोलिसांनी कठोर कारवाई करत दोन तडीपार आरोपींना ताब्यात घेतलंय. या कारवाईमुळे परिसरात छुप्या पद्धतीनं वावरणाऱ्या गुन्हेगारांवर अंकुश बसलाय. मिळालेल्या माहितीनुसार हद्दपार प्राधिकरण सातारा यांच्या आदेशानुसार 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेले गणेश बाळासाहेब कांबळे वयवर्ष 29 व अभय जनार्दन चव्हाण वयवर्ष 21, दोघे राहणार पेरले, तालुका कराड हे उंब्रज पोलीस ठाणे हद्दीत आल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर शुक्रवारी रात्री पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. या प्रकरणी महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 142 अंतर्गत उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हवालदार युवराज पवार करत आहेत. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी कराड श्रीमती राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं केली. या पथकात head constable Sanjay Dhumal, police शिपाई विकास शिंदे, राजू कोळी, श्रीधर माने व महिला पोलीस शिपाई भगत यांचा समावेश होता. या धडाकेबाज कारवाईमुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत असून गणेशोत्सव काळात पोलिसांनी दाखवलेली दक्षता कौतुकास्पद असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं आहे.